याआधी तुम्ही तीळपोळी, गुळपोळी, तिळगुळ पोळी नक्कीच खाल्ली असाल, पण संपूर्ण यूट्यूबला पहिल्यांदाच आज आपण तिळाची गुबगुबीत पुरणपोळी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. आता ही पुरणपोळी बनवण्यासाठी चणा डाळीचं पीठ किंवा चणा डाळ वापरलेली नाही, तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीत आणि खूप जास्त पौष्टिक अगदी झटपट होणारी युनिक स्टाईल पुरणपोळी आज आपण बघणार आहोत. दोन ते तीन दिवस अगदी व्यवस्थित राहते आणि शक्तिवर्धक आहे बरं का. आता ही पुरणपोळी एकदाच बनवून ठेवली की अगदी दोन ते तीन दिवस व्यवस्थित राहते. मुलांना डब्याला देऊ शकता, मधल्या वेळेत खाण्यासाठी, चहा बरोबर खाण्यासाठी किंवा प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा एका परातीमध्ये इथे आपण मेजरिंग कपने दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मल्टीग्रेन आटा वापरला तरी सुद्धा चालू शकेल, आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि पुरणपोळीसारखा मस्त रंग येण्यासाठी थोडीशी हळद किंवा अगदी पाव चमचा हळद भुरभुरलेली आहे. नसेल तुम्हाला आवडत तर न घालता फक्त मीठ घालून तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता ज्या कपने दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं होतं अगदी त्याच कपने एक कप साधं पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण कणकेचा गोळा कसा मळतो चपातीसाठी अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. तर दोन कप गव्हाच्या पिठासाठी एक कप पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल तर न चुकता तुम्हाला हे तयार करता येणार आहे. संपूर्ण पीठ मळून झालं की यामध्ये दोन चमचे आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे साजूक तूप थोडं घट्ट असल्यामुळे दोन चमचे घेतलेलं आहे. तुमचं मेल्टेड असेल किंवा विरघळलेलं असेल किंवा तेल घेत असाल तर याऐवजी तीन ते चार पाच चमचे आपल्याला इथे घ्यायचं आहे. आणि चांगला जोर लावत लावत जसं भाकरीचं पीठ कसं आपण मळतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे मस्त मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही हे मळून घ्याल तितकी पुरणपोळी लाटताना अजिबात फाटत नाही आणि मस्त गुबगुबीत आणि लुसलुशीत तयार होते. संपूर्ण साजूक तूप पिठामध्ये मस्त लोण्याप्रमाणे आपण मळून घेतलेलं आहे. पीठ पूर्वीपेक्षा थोडं पातळ झाल्यासारखं दिसत असेल. आता झाकण लावायचं आहे आणि एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर इथे आपण एक युनिक पद्धतीत पुरण कसं तयार करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी कढई सुरुवातीला गरम करून घेतलेली आहे. मेजरिंग कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला खरपूस भाजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे चवीलाही पुरणपोळी अगदी छान लागते, खवट लागत नाही. कधी कधी काय होतं, पांढरे तीळ थोडेसे खवट असतात किंवा त्यामध्ये मॉइश्चर असतं, मग अशा वेळेस पुरणपोळी खाताना तितकीशी चांगली लागत नाही. मग अशा वेळेस मस्त खरपूस आपण हे तीळ भाजून घेतलेत. थंड झाले की मिक्सरला काढून घेतले आणि याची छान मिक्सरला पावडर फिरवून घेतलेली आहे. लक्षात असू द्या, पावडर करत असताना संपूर्ण तीळ थंड करून घेतल्यानंतरच करायची आहे, म्हणजे अगदी छान याची फाईन पावडर होते. अशी पावडर आपली करून झालेली आहे आणि एका सेपरेट ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. तीळ तसे खाल्ले जात नाही आणि तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं आणि आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. आता सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये मेजरिंग कपने एक कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात भाजलेली जी डाळ असते ती घेतलेली आहे.
कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये ही भाजलेली डाळवं आपल्याला सहज उपलब्ध होते. तुमच्याकडे डाळवं नसेल, भाजलेले चणे किंवा पंढरपुरी डाळ असेल तर ती त्याची सालं काढून तुम्ही अशीही वापरली तरीसुद्धा चालू शकेल. मिक्सरला काढून घेतलेली आहे आणि याचीसुद्धा आपण पावडर करून घेतलेली आहे. भाजलेल्या चण्यामध्ये किंवा डाळव्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि लोह असतं आणि खूप जास्त पुरणपोळी आपली इथे पौष्टिकसुद्धा होणार आहे. अशी ही पूर्वतयारी झालेली आहे. आता फायनली गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. एक दोन चमचे यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की तयार डाळीची पावडर आपण यामध्ये घालणार आहोत. आता तुमच्याकडे डाळीची पावडर किंवा डाळ नसेल तर याऐवजी तुम्ही बेसन पीठ एक कपभर वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त मध्यम आचेवर एक दहा बारा मिनटं मस्त खरपूस तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. आता हे ऑलरेडी भाजूनच आहे तरीसुद्धा एक पाच मिनटं आपण भाजून घेतलं आहे, म्हणजे उरला सुरलेला सगळा कच्चेपणा निघून जातो आणि पुरणपोळी खाताना ना थोडासा कच्चा फ्लेवर येत नाही, म्हणून थोडंसं भाजून घेतलं तर आणखी बेस्ट तुमची पुरणपोळी तयार होईल. तर साधारणतः एक पाच मिनटं हलक्याशा गुलाबी रंगावर झालेली आहे. आता यामध्ये तिळाची पावडरसुद्धा आपण ॲड केलेली आहे आणि ही सुद्धा एक मिनिट अर्धा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजून घेण्याची गरज लागत नाही. दोन्ही जिन्नस मस्त खरपूस छान सुगंधावर भाजून घेतलेली आहे. आता सेम मेजरिंग कपने एक कप साधं पाणी घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल पाण्याऐवजी दूध वापरलं तर चालेल का, पण यामध्ये आपण गूळ वापरणार आहोत. गूळ आणि दूध एकत्र झालं की कधी कधी फाटण्याची शक्यता असते, म्हणून दुधाऐवजी आपण इथे पाण्याचा उपयोग केलेला आहे. आता मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत याचा छान गोळा होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर बघू शकताल पटकन याचा छान पेढ्याप्रमाणे छान गोळा तयार झालेला आहे. जसजसं तुम्ही याला परतत जाल तस तसा रंग बदलतो. हाताने गोळी करून घेतली की अगदी परफेक्ट गोळी तयार होते. असं झालं की मेजरिंग कपने अर्धा कप गुळाची पावडर घातलेली आहे. तुम्ही अगदी बारीक चिरलेला गूळ घातला तरीसुद्धा चालू शकेल. आता गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर माझं काय झालं, मी सुरुवातीला अर्धा कप गूळ वापरला होता, खाऊन बघितलं थोडंसं कमी गोड वाटतंय म्हणून पुन्हा पाव कप गुळाची पावडर घेतलेली आहे. म्हणजे साधारणतः पाऊण कप आपण इथे गूळ वापरलेला आहे. गोड तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. थोडं कमी गोड खात असाल तर अर्धा कप परफेक्ट आहे, मध्यम खात असाल तर पाऊण कप आणि जास्त खात असाल तर एक कप घालू शकता. आता गुळाऐवजी साखर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. संपूर्ण गूळ यामध्ये विरघळल्यानंतर अगदी पाव चमचा यामध्ये आपण सुंठ आणि जायफळची पूड घातलेली आहे. सिम्पली खलबत्त्यात थोडंसं जायफळ थोडंसं सुंठ चेचून आपण चाळून यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही थोडीशी वेलची पूड वापरली तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे असा हा गोळा झाल्यानंतर मध्यम आचेवर एक सात ते आठ मिनटं आपण याला मस्त परतून घेतलेला आहे आणि थोडासा रंग याचा बदलतो. सुंठ आणि जायफळ पूड घातल्यानंतर मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे आणि यामध्ये व्यवस्थित ते मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करून ही सगळी जिन्नस संपूर्ण आपण थंड करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर बघू शकता अगदी मस्त याला थोडासा दाटसर किंवा घट्टपणा येतो. हातावर गोळी करून बघितली की अगदी पेढ्याप्रमाणे मस्त याची गोळी होते. एक गोळी तुम्हाला इथे कट करून दाखवते, किती मस्त दाणेदार रवाळ झाल्यासारखी तुम्हाला इथे दिसत असेल.
आता हे पुरण आपल्याला थोडंसं वरखाली मळून घ्यायचं आहे आणि मोठे मोठे याचे आपण गोळे करून घेणार आहोत. आता जसं तुमची लहान मोठी मध्यम आकाराची पुरणपोळी असेल त्यानुसार तुम्हाला याचे पुरण असे करून घ्यायचं आहे. तर असे हे मस्त मोठे मोठे आपण छान पुरण करून घेतलेले आहे. असे हे गोळे करून ठेवले की अगदी आयत्या वेळेस तुम्हाला हे लाटून घेता येतं. इथे साधारणतः सात आठ मिनटं झालेली आहे. पीठसुद्धा मस्त भिजून मऊसूद झाल्यासारखं दिसत असेल. पुन्हा थोडंसं वर खाली करत असे हे आपण छान मळून घेतलेलं आहे. आता पुरणपोळी आपण कोणत्याही कॉटनचं कापड वगैरे बांधून अजिबात लाटणार नाही आहोत, तर फक्त तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ लावून थोडंसं लाटलं की अजिबात आपली पोळी फाटली जात नाही, एकसारखी मस्त सरसरीत आपल्याला मस्त लाटता येते. ते एक छोटा गोळा घेतलेला आहे, तो गोळा अगदी छोटा आहे आणि पुरणाचा आकार तुम्ही बघू शकता याच्या चार पट मोठा असल्यासारखा दिसत असेल. तर अशी ही पुरणपोळी केली की अगदी मस्त गुबगुबीत आणि खातानाही फार मजा येते. तो गोळा मस्त तांदळाच्या पिठात घोळवून याची छान आपण वाटी किंवा अशी ही पारी करून घेणार आहोत. पारी करता येत नसेल तर सिम्पली पुरीप्रमाणे लाटून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आता या मस्त वाटीमध्ये मध्यभागी असा हा गोळा ठेवायचा आहे पुरणाचा आणि याला मस्त बंद करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही मोदक करता तसं त्या पद्धतीने केलं तरीसुद्धा चालू शकेल. प्रत्येकाची बनवण्याची किंवा करण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते, तर तुमच्या पद्धतीने तुम्ही असं हे छान बंद करून घेऊ शकता. वर असं हे टोक आलं ते कट करायचं नाही, तर यालाच हे चांगलं आपण चिटकून याचा छान गोळा बंद करून घेणार आहोत. तसे हे सगळे तयार करून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल, तुम्हाला असं हे पटापट जमत नसेल तसे हे सगळे एकत्र करून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल. आणि घेतलेल्या जिन्नसात साधारणतः मोठ्या गुबगुबीत आकाराच्या सहा पोळ्या आपल्या तयार होतात. लहान करत असाल तर थोड्याशा जास्त होतील. आता काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा तांदळाचं पीठ थोडंसं भुरभुरून घेतलं आहे, वरूनसुद्धा थोडंसं भुरभुरायचं आहे आणि छान भाकरीप्रमाणे सुरुवातीला थापून घ्यायचं आहे. असं केलं की काय होतं, सगळीकडे अगदी कडेपर्यंत पुरण चांगलं लागलं जातं, म्हणजे पुरणपोळी लाटताना सुद्धा अगदी सोयीस्कर होतं. तर अशी ही छोटीशी पुरी करून थापून घेतलेली आहे. वरून हवं असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ भुरभुरू शकतो आणि याला आपण छान हलक्या हलक्या हाताने कडेपासून छान लाटत जाणार आहोत. आता लाटताना खूप जास्त जोर लावायचं नाही, अगदी नाजूक साजूक हाताने हळूहळू आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. अजिबात तुम्ही इथे बघू शकता पुरणपोळी लाटताना फाटलेली दिसत नसेल आणि अगदी कडापर्यंत तुमचं हे पुरण छान भरल्यासारखं दिसत असेल. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत खूप जास्त पौष्टिक अशी ही पुरणपोळी आपली लाटून तयार झालेली आहे. पुरणपोळी ज्या कोणत्या तव्यावर तुम्ही भाजून घेताय तर मोठ्या आचेवर छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला मोठ्या आचेवर एका बाजूने वरची बाजू थोडीशी सुकेपर्यंत मस्त भाजून घेणार आहोत. अगदी सारखी एक सारखी मस्त सरकली जाते आणि बघू शकता अजून बाजू उलथून सुद्धा घेतली नाही तर छान ही पुरणपोळी फुलायला सुरुवात झालेली आहे. जसजशा तुम्ही पुरणपोळ्या तव्यावर घालत जाल तस तशा पुरणपोळ्या छान फुलायला मदत होते, कारण तव्याचा ताव थोडासा जास्त गरम असला की पुरणपोळी फुलायला सुद्धा मदत होते.
तर बघू शकता आपली ही पहिलीच पुरणपोळी मस्त फुग्यासारखी एकदम सुंदर फुललेली आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण मस्त भाजून घेणार आहोत. आता सेम पुरणपोळी जर तुम्हाला आणखीन पौष्टिक करायची असेल तर मिक्स ड्रायफ्रूट असेल, म्हणजे बदाम, काजू, अक्रोड, मगजबी वगैरे असेल, याची चांगली खरपूस भाजून त्याची पावडर करून तुम्ही यामध्ये घातलं तर मुलांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता आणि मुलांच्या सुद्धा लक्षात येणार नाही आणि हे सगळे पौष्टिक जिन्नस त्यांच्या पोटात जातील. तर या पद्धतीने मुलांसाठी मोठ्यांसाठी पुरणपोळी तुम्ही नक्की करून बघा. गव्हाच्या पिठाऐवजी मल्टीग्रेन आटा वापरला तर आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. तर नक्की करून बघा आणि कसं झालंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुरणपोळ्या आपण मस्त लाटून अशा भाजून घेतलेल्या आहे आणि प्रत्येक पुरणपोळी अशी छान फुग्यासारखी छान गुबगुबीत फुलत आहे. काही ठिकाणी भोगीला किंवा संक्रांतीला देवाच्या नैवेद्यासाठी काही गोडाधोडाचं केलं जातं, तर या पद्धतीने तुम्ही ही पुरणपोळी नक्कीच करू शकता. सेम पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या अशा मस्त खरपूस आपण इथे भाजून घेतलेल्या आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि खूप जास्त खुसखुशीत झाल्यासारखी तुम्हाला इथे दिसत असेल. अगदी मऊसूत खुसखुशीत एक पुरणपोळी तुम्हाला इथे दाखवते, तर तुम्ही इथे बघू शकता अगदी कडेपर्यंत भरभरून सारण आहे, एक सारखं सगळीकडे लागल्यासारखं दिसत असेल. तशी ही पुरणपोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे स्पेशल मसाले तुम्हाला जर घर बसल्या ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. मेसेज करून तुम्ही हे सगळे मसाले फ्री डिलिव्हरी आम्हाला ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.